ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जेजुरी मुक्कामी आहे. तसंच माऊलींच्या पालखी सोबत चालणाऱ्या पालख्याही सकाळपासून जेजुरीमध्ये दाखल झाल्यात. श्री संत श्रीपाद बाबांची पालखी जेव्हा जेजुरीमध्ये आली तेव्हा भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. या पालखीच्या मानकऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. आज माऊलींची पालखी जेजुरीमध्ये आहे. जेजुरीमध्ये ज्या वेळेला पालख्या दाखल होतात त्यावेळेला जेजुरीमधली एक प्रथा आहे आणि ती म्हणजे भंडाऱ्याची उधळण. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय माऊलींच्या पालखीसोबतच आलेली ही एक पालखी आहे आणि या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण सुरू आहे. या पालखीचे जे प्रमुख आहेत ते आता माझ्यासोबत आहेत, त्यांच्याबरोबर आपण या सगळ्या संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, तुमचं नाव सांगा, पालखी कुठून आली आणि कशा पद्धतीची प्रथा असते? तुम्ही बोला, तुम्ही बोला.
रामकृष्ण हरी. आ, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीच्या समोर गेली सव्वीस वर्ष श्री संत श्रीपाद बाबा रामदास बाबा पालखी सोहळा हा चालू आहे. हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतामाई बंडोबा किरोबा श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा आनंद संप्रदायाची ही मालिका आहे आणि आळंदीवरून ही पालखी निघते. मी Shri Shalikram Haribhau Khandare M I T Vishwashanti विद्यापीठामध्ये काम करतो आणि संत श्रीपाद बाबा रामदास बाबा पालखी सोहळ्याचा सचिव आहे. पहिल्या वर्षीपासून या वारीमध्ये आहे. गेल्या या वारी
या या संपूर्ण आता मी बघतोय की भंडाऱ्याची उधळण सुरू आहे, तर हा भंडाऱ्याची उधळण करणं ही जी प्रथा आहे त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडंसं सांगा ना.
हो आ, हे आपण आता आपलं जे पुरातन गाव आहे जेजुरी, पालखी महामार्गावर हे गाव आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं ज्याला आराध्य दैवत म्हणूया किंवा कुळदैवत म्हणूया श्री क्षेत्र खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार. आणि या ठिकाणी आल्यानंतर आता व्यवहारिक सत्तेमध्ये नवरी लग्न झालं की नवरी नवरदेव इथं दर्शनाकरता येतात. इथं अशी पद्धत आहे की नवरीला खांद्यावर घ्यायचं आणि भंडाराची उधळण करत खंडेरायाला नमस्कार करायला जायचं. तर आमच्या वारीच्या वाटेला जे वारकरी चालतात हे त्या शिवाचेच भक्त आहेत आणि म्हणून इथं खंडारा भंडारा खोबरं उधळण्याची पद्धत प्राचीन काळापासून आहे. त्यांची श्रद्धा आहे, विश्वास आहे की एकदा का खंडेरायाच्या दरबारामध्ये हा गोंधळ घातला की मग काळजी करायचं काम नाही, जन्म मरणातून आपल्याला मुक्त करण्याचं काम प्रत्यक्ष खंडोबा महाराज करतात, असा लोकांचा श्रद्धा आणि विश्वास असल्यामुळे हे भंडाऱ्याचे उधळण आहे.
पालखीच्या निमित्तानं वेगवेगळ्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या प्रथा परंपरा देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी जेजुरीतून.